Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात Indian fast news. फिर्यादीचे नाव धनराज चंद्रशेखर खद्दे, वय वर्ष सत्तावन्न वर्षे, राहणार एकोणतीस एक शिवगंगानगर, शेळगी, सोलापूर. आरोपीचे नाव विजय सुनील कोळी, राहणार बेचाळीस नगर, शिवगंगा नगर, शेळगी, सोलापूर. यांच्या विरुद्ध जोडभावीपेठ पोलीस ठाण्यात कलम नंबर चारशे पंचावन्न ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय न्याय संहिता कलम तीनशे तेहतीस, तीनशे एकोणतीस, तीनशे चोवीस प्रमाणे. याबाबत अधिक माहिती अशी की, वरील वेळी व ठिकाणी यातील फिर्यादीचे शेजारील राहणारा आरोपी मजकूर त्याने त्याची पत्नी व फिर्यादीचा मुलगा यांच्यात अफेअर असल्याचा संशयावरून फिर्यादीच्या राहत्या घराचे मुख्य दरवाजाचे कुलूप कशाने तरी तोडून घरात प्रवेश करून घरातील स्काय रॅक कंपनीचा चाळीस इंची L E D T V फोडून नवे जुने कपडे जळून नुकसान केले आहे. म्हणून पुढील तपास जोडभावी पेठ पोलीस ठाण्याचे पोलीस हेड कॉन्स्टेबल एक जगताप सर करीत आहेत.